नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज अनेक दिवसांनी मी संत तुकाराम महाराज यांचा एक अभंग तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. हा अभंग sangeet devbabhali या अत्यंत लोकप्रिय नाटकामध्ये गायला गेलेला आहे. आनंद भाटे म्हणजेच आनंद गंधर्व यांच्या स्वरात तो या नाटकामध्ये सादर केला जातो. या अभंगाचा भावार्थ सांगावा अशी एक मला सूचना आली होती आणि त्याला अनुसरून मी अभंगाचा भावार्थ जो मला उमगला, जो मला समजला, तो मी तुमच्यासमोर मांडणार आहे. अभंग अत्यंत सुंदर आहे. संत तुकाराम महाराजांच्या गाथेतीलच हा अभंग आहे. गमतीचा भाग असा की जर तुम्ही गुगलवरती जर हा अभंग शोधायचा प्रयत्न केला तर त्यामध्ये पहिली पंक्ती जी आहे ती yei ga vitthala yei ga vitthala अशी तुम्हाला सापडेल. पण जर तुम्ही तुकाराम महाराजांची अभंगाची गाथा जर वाचली तर पहिली पंक्ती जी आहे ती पडियेलो वनी थोर चिंतवनी अशी आहे. कुठलीही पंक्ती पहिली घेतली तरीही अर्थामध्ये बदल होत नाही. त्यामुळे मी गाथा जी आहे त्याच्यातला जो क्रम आहे पंक्तींचा तो मी आधी घेतो, कारण की माझ्यासाठी तुकाराम महाराजांची गाथा हा मूळ स्रोत आहे सगळ्या गोष्टींचा. तो अभंग आधी तुमच्यासमोर मी वाचून दाखवतो आणि त्यानंतर आपण त्याचा भावार्थ समजून घ्यायचा प्रयत्न करू. खूप गोड अभंग आहे. पडियेलो वनी थोर चिंतवनी, पडियेलो वनी थोर चिंतवनी, उशीर का अजूनी लावियला. yei ga vitthala yei ga vitthala, प्राण हा फुटला आळविता. काय तुझ नाही लौकिकाची शंका, काय तुझ नाही लौकिकाची शंका, आपुल्या बाळका मोकलिता. तुका म्हणे बहु खंती वाटे जीवा, तुका म्हणे बहु खंती वाटे जीवा, धरियेले देवा दुरी दिसे, धरियेले देवा दुरी दिसे. फार सुंदर असा अभंग आहे. पहिली पंक्ती की पडियेलो वनी थोर चिंतवनी. आता पडियेलो वनी, वन म्हणजे कुठलं? तर वनामध्ये मी एकटा पडलो. हे कुठलं वन? तर हे संसाराचं वन आहे.
भौतिकाचं जे वन आहे त्या वनात मी एकटा पडलोय. या संसाराच्या रहाटगाड्यामध्ये मी एकटा पडलेलो आहे. त्या अरण्यात मी सापडलेलो आहे. जणू काही श्वापदांनी मी वेढला गेलेलो आहे आणि त्यात मी एकटा आहे. पडियेलो वनी थोर चिंतवनी. चिंतवन खरं तर असा शब्द जो आहे तो फक्त आपल्याला पद्य रचनांमध्येच ऐकायला मिळतो. मूळ शब्द आहे चिंतनी, पण तो पद्यासाठी चिंतवनी असा झालेला आहे. पडियेलो वनी थोर चिंतवनी चिंतनी. या वनात मी आता सापडलेलो आहे, या संसाररूपी वनामध्ये, भौतिकाच्या वनामध्ये. आणि चिंतन सुद्धा मी भरपूर करतोय. चिंतन कुणाचं? थोर चिंतवनी. चिंतन कुणाचं? अर्थात परमेश्वराचं, अर्थात पांडुरंगाचं. तुम्हाला हे माहिती आहे की लोक पूर्वी जेव्हा साधना करायला जायचे तेव्हा ते वनात जायचे. पण इथे झालं असं की संसारच वन बनलेला आहे आणि त्याच्यामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की इथे मी चिंतन करतोय, इथे मी थोर चिंतन करतोय, पांडुरंगा तुझं स्मरण करतोय. उशीर का अजूनही लावियेला. किती गोड बोलणं आणि मागणं बघा पांडुरंगाला की मी एकटा सापडलो या वनामध्ये, तुझं चिंतन करतोय, तुझी साधना करतोय, भक्ती करतोय, मग तू आता उशीर का लावतोयस? उशीर का अजूनही लावियेला, तू उशीर का लावतोयस? एकतर तू तरी माझ्याकडे ये किंवा मला तुझ्याकडे जाऊ दे, मला तुझं दर्शन मिळू दे, मला तुला भेटायचंय. उशीर का अजूनही लावियेला. किती लाडिके बघा. खरं तर उशीर का लावला असा प्रश्न प्रियकर आणि प्रेयसी यांच्यामध्ये शोभून दिसतो. पण तुम्हाला म्हणून सांगतो की भक्त आणि देव यांच्यातला जो संबंध जो आहे तो सुद्धा प्रेमाचाच आहे. भक्तीने ओतप्रोत भरलेलं प्रेम. जणू काही मी वाट बघतोय, तुझं चिंतन करतोय, पण तू का उशीर लावतोयस? उशीर का अजूनही लावियेला. किती गोड विचार आहे. आणि मग महाराज म्हणतात की yei ga vitthala, yei ga vitthala. बोलवतायत, विठ्ठला तू ये, विठ्ठला तू ये आता, प्राण हा फुटला आळविता.
प्राण जो आहे तो आता शरीरातून निघून जात आहे, जणू काही प्राण आता मला सोडून जातील अशी वेळ आलेली आहे. तुला आळवून, तुझं नाव घेऊन, तुझा पुकारा करून, तुझ्या नावाने टाहो फोडून आता माझा प्राण जाण्याची वेळ सुद्धा आलेली आहे की काय अशी शंका येऊ लागली आहे. त्यामुळे विठ्ठला तू ये, आता तू ये, yei ga vitthala, yei ga vitthala. प्राण हा फुटला आळविता, प्राण आता जणू काही फुटून जातील, प्राण आता निघून जातील माझे. आता याच्यामध्ये संत मंडळी कसं सांगतात पहा. प्राण हा फुटला आळविता, प्राण फुटला तर होईल असं की हा जो जन्म आहे तो वाया जाईल, तो व्यर्थ जाईल. कारण की तुला न भेटता, तुझे दर्शन न घडता, तुझ्याशी एकरूप न होता जर हा प्राण जर फुटला, प्राण हा निघून गेला तर मला मोक्ष मिळणार नाही. त्यामुळे प्राण त्यागण्याच्या आधी मला तुला भेटायचंय, yei ga vitthala. पुढे महाराज म्हणतात की काय तुझं नाही लौकिकाची शंका, काय तुझं नाही लौकिकाची शंका, आपुल्या बाळका मोकलिता. उलट्या क्रमाने बघू आता, आपुल्या बाळका मोकलिता, काय तुझं नाही लौकिकाची शंका. तेव्हा आपल्याला या पंक्तीचा अर्थ अनेक प्रकारे बघता येईल. आपुल्या बाळका म्हणजे मी, तुकाराम महाराज, तुझं बाळ जे आहे ते मोकलिता, ते रडतंय, ते दुःख करतंय आणि ते रडत असताना तुला दिसतंय की ते रडतंय, तुझ्या नावाने टाहो फोडतंय आणि तरीही तुला अजूनही शंका आहे, तुला अजूनही माझ्याबद्दल शंका आहे, मी तुझं बाळ आहे, मी रडतोय. आता बाळ हा शब्द वापरण्याची सुद्धा एक कारण जे मी समजतो ते असं आहे की बाळ जे असतं ना, लहान लहान बाळ, ते षड्रिपूंपासून लांब असतं, अत्यंत प्रामाणिक, निरागस आणि भाबडं असतं. आपल्या स्वार्थासाठी रडणारे खूप जण भेटतात, पण निरागस असं फक्त बाळच असतं की जो फक्त आपल्या आईसाठी रडतो. इथे फक्त आपल्या देवासाठी रडतोय निरागस होऊन, आणि तरी तुला शंका आहे की काय, माझ्या भक्तीबद्दल तुला शंका आहे की काय?
याचा आणखीन एक अर्थ जो मी समजून घेतला माझ्या परीने, तो असा आहे की तुला या लौकिकाची शंका कशी येत नाही? लौकिक अर्थाने असं आपण म्हणतो, बरोबर? लौकिकचा अर्थ असा आहे की या जगात आपल्या आजूबाजूला भौतिक दृष्ट्या जे काही आहे त्याला लौकिक असं म्हणतात. काय तुझं नाही लौकिकाची शंका? तुला लौकिकाची शंका कशी नाही? कारण की बाळ जे आहे ते लौकिकाच्या पुढचं आहे. त्याला या भौतिकाशी काही घेणं देणं नाही आहे. त्याला फक्त आपली निरागसता आणि आपली आई एवढंच माहिती आहे. काय तुझं नाही लौकिकाची शंका, आपुल्या बाळका मोकलिता. तुला अजूनही शंका वाटावी, मी तुला टाहो करतोय. याची खंत महाराजांनी इथे व्यक्त केली की तुला अजूनही शंका आहे की काय, की मी या लौकिकात अडकून पडलेलो आहे, मी या संसारात अडकून पडलेलो आहे. तसं नाहीये, मी बाळ आहे, मी बाळ आहे, मला दुसरं काहीही सुचत नाही. माझ्यातला भाव निरागस आहे, प्रामाणिक आहे. अशाही अर्थाने मी या पंक्तीकडे बघतो. शेवटची पंक्ती अशी की तुका म्हणे बहु खंती वाटे जीवा. महाराज खंत व्यक्त करतायत. तुका म्हणे बहु खंती वाटे जीवा, धरियले देवा दुरी दिसे. आता या पंक्तीचा अर्थ मला काही वेगळाच उमगला. तो असा की शब्द कसा आहे बघा. पहिलं दोन चरण जी आहेत ती समजायला सोपी आहेत. तुका म्हणे बहु खंती वाटे जीवा. त्यांच्या जीवाला खूप खंत वाटते, खूप लागलंय ते मनाला कुठेतरी. धरियले देवा दुरी दिसे. धरियले देवा म्हणजे ज्या देवाला मी धरलंय तो मला दूर दिसतोय. कल्पना करा की ज्याला तुम्ही धरायचा प्रयत्न करताय, ज्या देवाला तुम्ही धरून ठेवण्याचा प्रयत्न करताय, ज्या देवाला तुम्ही धरायचा प्रयत्न करताय, त्याचे पाय धरायचे प्रयत्न करताय, तो तुम्हाला दूर दिसतोय. किती विरोधाभासी असं हे वक्तव्य आहे. म्हणजे मी धरून ठेवलंय पण तो दूर दिसतोय. म्हणजे मनामध्ये मी खूप जवळ धरलंय त्याला, पण अजून तो मला खूप दूर दिसतोय. अजून मला खूप प्रवास करायचा आहे. पांडुरंगा माझ्यापाशी येत नाहीये. धरी येले देवा दुरी दिसे.
विरोधाभास अलंकार म्हणतात तो असा, ज्याला मी धरलं, ज्याला मी मनात धरलं, ज्याचे पाय मी मनोमन का होईना धरलेले आहेत, तो मला दूर दिसतोय, ही खंत वाटतेय की विठ्ठल अजून लांब आहे, माझ्यापासून दूर आहे. ही खंत महाराजांना वाटते आणि ते ती बोलून दाखवतात. मी तुला धरलेले मग तू दूर कसा, हा प्रश्न त्यांना पडलेला आहे. मी तुला धरलेलं आहे आणि तरी तू दूर आहेस, काय तुझं नाही लौकिकाची शंका. तुला अजूनही शंका आहे माझ्यावर, तुला अजूनही शंका आहे की मी या लौकिकात अडकून पडलोय, या वनात मी अडकलेलो आहे, माझे प्राण जायची वेळ आली तुला बोलवता बोलवता. मी तुला धरलेलं आहे पण तू मला दूर दिसतोयस. ही खंत वाटते त्यांना. भक्त आणि देव यांच्यातला जो संबंध आहे भक्तीचा, त्याच्यात प्रेम सुद्धा असतं. आणि जेव्हा आपला प्रियकर, आपला देव आपल्याला जवळ येताना दिसत नाही, तेव्हा मनाला कुठेतरी ते लागतं, कुठेतरी खंत वाटते. कारण त्या देवाची, त्या प्रियकराची आस जडलेली असते. तर असा हा अभंग yei ga vitthala. तुम्हाला भावार्थ कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या संतांचे विचार, त्यांचे अभंग अनेक जणांपर्यंत पोहोचवायला मदत करा. पहिल्यांदाच आलेले असाल तर या चॅनलला एकदा भेट द्या. विषय आवडतील तर सबस्क्राईब सुद्धा करा. पुढच्या वेळी भेटू पुढचा कुठला तरी अभंग घेऊन किंवा कुठली तरी कविता घेऊन किंवा आणखीन कुठला विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.